नमस्कार, मी सुहासिनी, सुहासिनीज किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी लागणारे khavyache modak करणार आहोत. खवा आणि साखर यांचं योग्य प्रमाण घेऊन जर मोदक केले तर ते अगदी विकतच्या हलवायाच्या दुकानातील मोदकांसारखेच होतात. चला तर किचनमध्ये आपण मोदक करायला घेऊया. इथे आपण एक वाटी खवा घेतला आहे. वजनाने पाहिला तर दीडशे ग्राम आहे आणि ही पिठी साखर घेतली आहे, ही पाव वाटी म्हणजेच पन्नास ग्राम घेतली आहे. थोडी पिस्त्याची पूड करून घेतली आहे, ही ऑप्शनल आहे, आणि केशर घेतला आहे. आता हा खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर एक नॉनस्टिकची कढई ठेवली आहे. नॉनस्टिकची कढई नसेल तर जाड बुडाचं भांडं घ्यायचं, टोप किंवा कढई, पण जाड बुडाची घ्यायची आणि गॅस मंद ठेवायचा आहे. आता हा खवा मी फ्रीझरमध्ये ठेवला होता आणि नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी मी हा दोन तास आधी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवला होता. आणि हा आता किसून घेतला नाही आहे, पण ह्या फोर्कच्या साहाय्याने असा काढून घेतला की चांगला कुस्करला जातो. आणि खवा भाजताना गॅसची फ्लेम लोवरच ठेवायची आहे. हा खवा फ्रीजमध्ये ठेवताना मी पाच मिनिटं भाजून ठेवला होता. फ्रीजमध्ये ठेवताना खवा भाजून ठेवला की तो चांगला राहतो. आता हा असा आपल्याला सतत परतून नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता पातळ व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. खव्याच्या पावभाग पिठी साखर घेतलेली आहे. हे आता व्यवस्थित ढवळून मिक्स करायची. साखर घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ होईल. खवा थंड झाल्यावर पिठी साखर घातली तरी चालते, पण या प्रकारे खवा भाजताना जर पिठी साखर घातली तर खवा आणि साखर चांगली एकजीव होते आणि चवसुद्धा चांगली लागते. हे मिश्रण खाली लागू द्यायचं नाही आहे, असं छान ढवळून घ्यायचं. आता हे मिश्रण घट्ट व्हायला लागेल. ह्या प्रोसेसला आपल्याला आठ ते नऊ मिनिटं लागतात. आता यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा वेलची पूड घालायची आहे आणि चांगलं स्टर करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण झालं आहे आपलं व्यवस्थित. हे समजणार कसं, तर जे साईडला लागलं आहे ना ते हातामध्ये घ्यायचं, बोटामध्ये फिरवून पाहायचं. थंड झाल्यावर त्याचा जर गोळा व्यवस्थित होत असेल तर हे झालेलं आहे.
आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. आपला खवा तयार आहे. मी बोलमध्ये काढून घेतलेला आहे. आता फक्त थंड करायचं आहे. हा खवा अजून गरम आहे, म्हणजे हात लावण्या इतपतही थंड झालेला नाही आहे. आपल्याकडे जर वेळ असेल तर आपण हा खवा असाच ठेवून थंड होण्याची वाट पाहायची, पण आता आपल्याला वेळ नाही आहे, तर याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचा. दहा मिनिटानंतर काढल्यावर पहा आपला खवा एकदम परफेक्ट घट्ट झालेला आहे. हे मोदक आपण साच्यात करणार आहोत. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे आकाराचे साचे येतात. मी हा साचा वापरणार आहे. तर ह्याला पहिला मोदक करताना तुपाचं बोट लावून घ्यायचं. एक केशरची काडी या साच्याच्या मधल्या भागामध्ये ठेवायची आणि त्याच्यावर हे जे आपण मिश्रण केलं आहे ते दाबून भरायचं आहे. हे पहा, टोक त्याचं व्यवस्थित दाबून भरायचं. आता साचा बंद करून खालच्या बाजूने त्यामध्ये हे मिश्रण भरूया. साच्याच्या आतल्या बाजूला हा खवा चांगला बोटाने दाबून भरायचा, म्हणजे मग पाकळ्या पण मोदकाच्या छान येतात. आणि असा मोदकाचा साचा भरताना आपल्याला त्याच्या आत जर सारण भरायचं असेल तर इथे असं थोडं पोकळ भाग ठेवायचा. मी इथे पिस्ता भरते आहे, तुम्ही मनुकाही भरू शकता, काजू पावडर भरू शकता किंवा गूळ खोबऱ्याचं सारणसुद्धा भरता येतं. हे असं घातलात की परत त्याच्यावर खवा घालून हे दाबून बंद करायचं आहे. हे पहा, असं व्यवस्थित दाबून भरलं आणि मग आता साचा उघडून पाहायचा आहे. हे पहा, साचा उघडल्यावर आपला मोदक एकदम छान आणि असे साच्यातले मोदक एकसारखे होतात. याच्यावर जर एक्स्ट्राचा खवा वगैरे लागलेला असेल तर तो काढून टाकायचा. या मोदकांवर तुम्हाला हवा असेल तर वर्क पण लावू शकता तुम्ही. अशी केशर लावायची आणि वर आता दाबून आपल्याला खवा लावायचा आहे.
अशा प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. इथे मी एकशे पन्नास ग्राम खवा घेतलेला आणि पन्नास ग्राम साखर घेतली होती. मध्यम आकाराच्या साच्यामध्ये आपले नऊ मोदक तयार झालेत. आणि जर आपण चारशे ग्राम खवा घेतला तर मध्यम आकाराचे चांगले बावीस मोदक तयार होतात. तर ही झाली आपल्या बाप्पाच्या आगमनाची तयारी, म्हणजेच बाप्पाच्या नैवेद्यासाठी khavyache modak. अतिशय सुंदर मोदक होतात. मग काय, तुम्हीही यावर्षी करणार ना बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे मोदक? आणि तुमचे मोदक कसे झाले मला कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.